सखू अक्काने हे जीवन जीवन तुमच्या समोर अनुभवलंय बरं, आणि तुम्ही त्या आईचं जीवन पाहिलंय. तडपत्या उन्हात अन रख रख त्या रानात, राहिली समाजासाठी तुक कष्टाच्या घामात. हा. कधी मिळेल मुठीभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
नभी
नभीची चांदणी तू चंदनाची कोर, नभीची चांदणी तू चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगीन, आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन.
विठोबा रखुमाई.